जयसिंगपूर येथील डवरी वसाहतीतील असलेल्या प्लॉटच्या क्षेत्रफळातील तफावत दूर करण्यासाठी 27,500 रुपयांची लाच मागितल्याप्रकरणी लाचलुचपत विभागाच्या अधिकाऱ्यांनी सापळा रचून दोघांना आत घेतले. स्वप्नील वसंतराव घाटगे, शिवाजी नागनाथ इटलावार अशी त्यांची नावे आहेत. जयसिंगपूर सजाचे तलाठी स्वप्नील वसंतराव घाटगे, वयवर्षे 39, राहणार रुकडी, तालुका हातकणंगले यांच्याकडे तक्रारदार यांनी तफावत दूर करण्यासाठी अर्ज दिला. तलाठी घाटगे यांनी तहसीलदार शिरोळ व कार्यालयातील क्लार्क शिवाजी नागनाथ इटलावार, वय वर्षे 32, महसूल सहाय्यक तहसीलदार कार्यालय शिरोळ, सध्या राहणार राजू नाईकवाडी यांच्या घरी भाड्याने, बावडा कोल्हापूर, मुळगाव कुंडलवाडी, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड यांच्याकरिता तसेच खाजगी टायपिस्ट यांच्याकरिता तक्रारदार यांच्याकडे 27,500 रुपयाच्या लाचेची मागणी केली होती. तसेच यातील शिवाजी इटलावार यांनी तलाठी घाटगे यांनी सांगितल्याप्रमाणे तक्रारदार यांच्याकडे 5,000 रुपयाची मागणी केल्याचे निष्पन्न झाल्याने यातील आरोपी घाटगे व इटलावार यांच्या विरोधात जयसिंगपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई अमोल तांबे पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पर्यवेक्षण अधिकारी सरदार नाळे, पोलीस उपअधीक्षक श्रीमती आसमा मुल्ला, पोलीस निरीक्षक सहाय्यक पोलीस फौजदार प्रकाश भंडारे यांच्या पथकाने केली.
लाचलुचपत प्रतिबंधक विभागामार्फत जयसिंगपूर येथे एक ट्रॅप कारवाई करण्यात आली. सदर ट्रॅप कारवाईची प्रेस नोट देत असताना आपणास कळतो की तक्रारदार यांचे संबंधित यांची नांदणी नाका डवरी वसाहत या ठिकाणी 2260 स्क्वेअर फुटाचा एक प्लॉट होता आणि त्यांना तो विकावायचा होता. परंतु सदर प्लॉटच्या सातबाऱ्यावरती तफावत असल्याबाबतची एक तळटीप खालील बाजू असल्याने तक्रारदारांची संबंधित यांना ती विकता येत नव्हती. सदरची तफावत काढून सदरची जो प्लॉट आहे ते मोजून योग्य प्रकारे करून द्यावा याकरता सध्या जयसिंगपूर येथील तलाठी स्वप्नील घाटगे यांच्याकडे तक्रारदार यांनी अर्ज दिला होता. सदर अर्जाची पडताळणी करून त्यांनी तसा अहवाल शिरोळ तहसीलदार यांना पाठवला होता. शिरोळचे तहसीलदार यांनी सदरच्या अर्जावरती सुनावणी घेऊन तक्रारदार यांच्या नांदणी नाका डवरी वसाहत येथे असलेल्या सदर प्लॉटबाबत कारवाई करून त्याच्यावरती त्यांचे जे क्षेत्र होते ते योग्य प्रकारे असल्याबाबत कळवले होते. परंतु हे सर्व करत असताना सध्या जयसिंगपूर येथे कार्यरत असलेले स्वप्नील घाटगे यांनी सुरुवातीला तक्रारदार यांच्याकडून 22,000 रुपये स्वीकारले. त्यानंतर सदरचा रिपोर्ट देत असताना तक्रारदारांच्याकडे पुन्हा तहसीलदार शिरोळ यांच्याकरता 20,000 रुपये, तसेच त्यांच्या कार्यालयात काम करणारे महसूल सहाय्यक शिवाजी इटलावार यांच्याकरता 5,000 रुपये आणि कोण जे टायपिस्ट असतात त्यांच्यासाठी 2,500 रुपये असे एकूण 27,500 रुपयाची लाचेची मागणी केली. जेव्हा तक्रारदार यांच्या असं लक्षात आलं की ही लाचेची मागणी आहे, तेव्हा त्यांनी आमच्याशी संपर्क साधला. आम्ही सदर तक्रारीची पडताळणी केली. पडताळणीमध्ये हे निष्पन्न झालं की सध्या जयसिंगपूरचे तलाठी स्वप्नील गाडगे तसेच तहसीलदार शिरोळ कार्यालयात कार्यरत असणारे शिवाजी इटलावार यांनी लाचेची मागणी केलेली आहे. सदरची लाचेची मागणी सिद्ध झाल्याने आज रोजी त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून जयसिंगपूर पोलीस ठाण्यात पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे. तरी मी कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व नागरिकांना असं आवाहन करतो की आपल्याकडं कोणी सरकारी फी व्यतिरिक्त आपल्या सरकारी कामाकरता अन्य प्रलोभनाची मागणी करत असल्यास आपण आमच्याशी संपर्क साधावा. माझा संपर्क क्रमांक आहे 9673506555. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Jaysingpur, सोबत रतन शिकलगार.